करवीर तालुक्यामध्ये आमशी गाव गेल्यानंतर बहिरेश्वर हे गाव लागतं आणि या गावामध्ये एका तळ्यामध्ये शेषनारायणाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये ही शेषनारायणाची मूर्ती आहे. ती कशी सापडली व कधी सापडली याबद्दल बऱ्याच आख्यायिका आहेत. काही गावातील पुजाऱ्यांना माहीत असलेल्या आहेत, तसेच गावातील आजूबाजूच्या लोकांना या मंदिराविषयी काय माहिती आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर पूर्वी ह्या मंदिराला जाण्यासाठी आपल्याला होडीनं किंवा छोट्या छोट्या बोटीनं जावं लागत असे. आता तिथे पूल बांधण्यात आलेला आहे आणि या विशेष म्हणजे या मंदिराला जाताना जे तळं लागतं या तळ्यामध्ये बरीचशी कमळाची फुलं आहेत आणि ती श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण कमळाने हे तळं भरलेलं असतं आणि इथे श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी इथे यात्रा असते. तर असं हे बद्रीनारायण मंदिर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुक्यातील खूप प्रसिद्ध आहे आणि त्याला प्राचीन व ऐतिहासिक महत्त्व आहे, ते आपण जाणून घेऊया. हा मंदिराच्या आतील गाभाऱ्यातील ही विष्णूची मूर्ती, शेषशाही विष्णूची मूर्ती शाळीग्राममध्ये दगडातील असून ती प्राचीन मूर्ती खूप कोरीव असं इथं ह्या मूर्तीचं काम आहे आणि प्रत्येकाच्या प्रत्येक मूर्तीच्या या मूर्तीच्या प्रत्येक अवयवावर काही विशेष अशी चिन्हे आहेत. तर त्या चिन्हाची माहिती आपल्याला या मूर्तीचे पुजारी देत आहेत.
मत्स्य, कासव, वराह, नरसिंह, कलंकी, बुद्ध, ब्रह्मा, विष्णू, महेश्वरा, लक्ष्मी सेवा करते पायापाशी.
हां. हं. हां. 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 हां हां.
हे दहा अवतार आहेत.
बरं, म्हणजे कृष्णाचे दहा अवतार काय?
होय.
बरं, ह्याची जरा एक कहाणी सांगायची, म्हणजे ही मूर्ती कशी काढली इथून, कशी आली इथं?
ही पांडवकन्यातली मूर्ती तर आहे अशी पाषाण आहे.
बरं.
होय.
नाही नाही, पण तळ्यात कशी सापडली काय ते?
नाही नाही, इथंच आहे, इथे इथेच आहे,
आहे अशीच तळ्यातून वर
इथंच आहे व्हय?
इथे इथे इथेच आहे.
आली हो, पाणी कमी झाल्यावर.
आहे.
नंतर देऊळ बांधलं.
हा हा दगड शाळीग्रामचा दगड आहे.
बरं.
शाळीग्राम.
हिला घडीलेलं नाही, काही नाही.
हां,
ओरिजिनल मूर्ती हिला का कुठं कच्चा केला हे केलेलं नाही.
म्हणजे घडवलेलं नाही आहे, आपोआपच तशी.
परीस हो ते होतं ते कशा
ते परीस पूर्वीच्या काळात होतं.
म्हणजे ते सांगा एक जरा.
ते सांगा जरा आम्हाला माहिती नाही.
ते नाक आणि अंगठा
हम्म.
हां,
ते तोडलेलं आहे परीस.
काय काय?
नाक आणि अंगठा तोडलेला आहे पूर्वीच्या माणसानं.
हां. होय, अरे बापरे.
ते परिस ह्याच्यानं ते चिन्हन तोडून अंगठा उन्हात पा पाण्यात पडला.
होय. अंगठा कुठला तो?
तोच की.
हां
झूम करा की सर, माहिती टाकता येईल तुम्हाला ते. परत सांगा आता.
हां, काय?
हम्म हा अंगठा तोडलेला आहे.
हम्म.
नागाचं हे कसं घेतलं बघा त्यांनी. ह्याच्यावर झोपलेलं खाली जरा लाईट घ्या.
होय, शेषशाही आहे हो.
नाही नाही, इथं लाईट घ्या, लाईट पडा म्हणजे तुम्हाला कळेल. नाही, प- फडे ज्याचे हे झोपलेली शय्या आहे की नाही, ती ती किती कला केली, जरा लाईट पडा
हे तू बाळ घे जरा.
घ्यायला घ्यायला
इथं, लाईट पडा, ती दिसना ते कुणाला, इथं लाईट पडा.
इथे इथं खाली
एकच मिनिट.
काय काय
ते शेष शेष
शेषशाही शेषशाही
नाही नाही.
नाव.
मूर्तीविषयी काही आख्यायिका आहेत आणि ही मूर्ती कशी सापडली याविषयी काही आजूबाजूच्या गावातील लोकांना जी माहिती आहे ती माहिती आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. तर आता आपल्याला या आजूबाजूला ज्यांनी ही मूर्ती पूर्वी पाहिलेली आहे ते आपल्याला या मूर्तीविषयी काय सांगतात ते आपण ऐकू.
शेष नारायणचं मंदिर आहे की नाही, खरं म्हणजे कमळात आहे, हे पण विचार करण्यासारखी बाब आहे.
हां हां
आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, ह्याची पूर्वी एक ह्या गावकरी दंतकथा काय सांगत होते की ह्याच्या बिंबीमध्ये एक खडा होता, म्हणजे काय म्हणतात
तुम्ही पाया पडा.
परीस परीस परीस.
तर परीस परीस होता, त्या परीसनं लोखंड लावलं तर सोनं होत होतं असे दंत.
हां हां
मग ते क- त्यावेळी हल्ले, मुस्लिम हल्ल्याच्या वेळी ते काढलं आणि ह्या तळ्यात पडलं, अशी एक कथा आहे.
हां हां
आणि कमळाची फुलं आणि आणि अं, अंबाबाईच्या देवळात ते भरत वगैरे ज्या मूर्त्या आहेत तशा टाईपच्या दगडाच्या आहे.
हां
आणि आपण विष्णूचं हे जर बघितलं सर्व शेषशाही विष्णू संपूर्ण देवी देवता म्हणजे लक्ष्मी पाय दाबा लागलेले आहे, वरती सगळे ब्रह्मदेवापासून सगळे छोटे छोट्या मूर्त्या आहेत,
हां
सगळ्या मूर्त्या आहेत त्यात.
अं, सगळ्या सगळ्या मूर्त्या आहेत.
शंकर वगैरे.
आणि कारागिरी नंबर एकशे आहे, फक्त हे काय म्हणते बाजूला असल्यामुळे लक्षात येत नाही.
हां
कुठे आहे?
हे हे देऊळ
हे- हे
चाललंय ना आपलं.
आणि ते नाही सापडलं का तळ्यात सापडलं ना?
तळ्यात सापडलं
झालं काय, मी सांगतो थोडं, मला माहिती आहे ते.
हां आता हां सांगा सांगा.
ही मूर्ती इथंच होती आणि चिखल भरपूर होता.
हो, चिखल.
मग चिखल असल्यामुळं गावकरी म्हटले ह्या इथं ही मूर्ती पुजण्यापेक्षा आपण ही मूर्ती काढून गावात नेऊया. आणि त्यामुळे त्यांनी ते दहा पंधरा लोक आले आणि ते ओढायचा प्रयत्न केला, ओढली गेली नाही. मग नंतर म्हटले जास्त ताकद लावली पाहिजे. मग जवळजवळ चाळीस बैल आणि अं, रेडे असे एका दोरा खंडाला बा हे करून त्या मूर्तीला बांधले आणि ओढायचा प्रयत्न केला, पण त्यांना सुद्धा ते अशक्य. आणि मग रात्री स्वप्नामध्ये एकाच्या आलं की तुम्ही इथनं मूर्ती हलवू नका, इथेच ती स्थापना करा.
स्थापन करा.
आणि पूर्वी होती की नाही, आता हे पूल आले अलीकडे
मूर्तीला इथून हलायचं नव्हतं.
हलायचं नव्हतं.
पूल हे अलीकडे झाले, पूर्वी आम्ही होडक्यातनं बारक्या की नाही पूजा.
चला जावा बा.
अशा प्रकारे हे शेषशाही विष्णूचं मंदिर कोल्हापूरपासून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर बालिंगेपासून पुढे बहिरेश्वर या गावामध्ये आहे. आपण कोल्हापूर जिल्ह्यातील हे बहिरेश्वर गावातील एका तळ्यामधील शेषशाही विष्णूचं मंदिर जरूर पहा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपण नंतर कळवा. कोल्हा कोल्हापूर जिल्ह्यातील इतर पर्यटन पर्यटन स्थळांची माहिती घेण्यासाठी आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा व इतरांना शेअर करा.